नमस्कार मित्रांनो, हिंदी तसेच मराठी चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री जेनेलिया देशमुख ही आज तिचा 37वा वाढदिवस साजरा करत आहे. अशातच जेनेलियाने इंस्टाग्रामवरती आस्क मी एनिथिंग या सेशनद्वारे चाहत्यांशी संवाद साधला. यावेळी तिने चाहत्यांच्या विविध प्रश्नांची उत्तरं दिली. यावेळीच एका चाहत्याने त्याच्या मनातली गोष्ट जेनेलियाला बोलून दाखवली. त्याने प्रेम व्यक्त करत जेनेलियाकडे लग्नासाठी मागणी घातली. त्यावर जेनेलियाने दिलेले उत्तर चाहत्यांचं लक्ष वेधून घेत आहे. तिचे हे उत्तर वाचून पती Ritesh देशमुखलाही आनंद होईल. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, तू माझ्याशी लग्न करशील का, असं एका चाहत्याने जेनेलियाला विचारलं. त्यावर उत्तर देताना तिने लिहिलं, मी विचार केला असता पण मी सर्वात सुंदर व्यक्तीशी लग्न केलंय, असे उत्तर जेनेलियाने दिलं आहे. रितेश आणि जेनेलिया ही बॉलिवूड इंडस्ट्रीतील सर्वात लोकप्रिय जोड्यांपैकी एक आहे. या दोघांना एकत्र पाहिलं की जोडी असावी तर अशी, हेच वाक्य अनेकांच्या तोंडी ऐकायला मिळतं. तर तुम्हाला ही जोडी आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.